आज किती लवकर उरकले, 6 वाजून किती 5 मिनिट 10 मिनिटच झालेत फक्त. काय भानगड आहे? हां, कसं काय एवढं लवकर उरकलं आज?
काय आवाज नाही माहिती.
आणि ते पण न भांडणं करता, भांडणं नाहीत काही नाहीत, है ना? हाय हॅलो नमस्कार, मी पूजा, स्वागत करते तुमचं पूजाज वर्ल्डमध्ये. आज पण सकाळ सकाळी ब्लॉग चालू केले. आत्ता वाजले ते 4:45 आणि फौजीने दिले आपल्याला Surprise Entry. सरप्राईज दिलेलं आहे. पहाटे 3:30लाच आलेले आहेत ते. तर मी मुलांची शाळेची तयारी करते आत्ता. मग तुम्हाला फौजींना पण दाखवते, मुलं कसे रिॲक्ट करतात ते पण दाखवते. इथे मी गाजर आणले ते मुलांना देते मी आज गाजरचा हलवा. हे पहा, आता याचं एकाचं साल काढले, बाकीच्यांचं साल काढून घेते, मग पुन्हा भेटते. हे पहा, सर्व गाजरांचं आपण साल काढून घेतले ते. आता आपण खिसून घेऊयात. हे पहा, इथं आपलं सगळं गाजर खिसून झाले ते. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. इथे गाजर टाकलं मी पातेल्यामध्ये, फक्त गाजरच टाकले. आधी थोडंसं लालसर करून घेते, त्यानंतर तूप टाकणार आहे त्याच्यात. आधी तूप टाकलेलं नाही आहे मी, थोडंसं वेगळ्या पद्धतीने करते. कोण आलं? खुश झाला ना? भेटला का पप्पांना रात्री 3 वाजता?
कधी आलं?
हे पहा, थोडंसं लालसर होऊ दिलं आता. आता आपण याच्यात तूप टाकूयात. वाफ येते सगळं त्याच्यावर. हे पहा, हे घरी बनवलेलं तूप आहे, गावरान तूप. ह्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं बनवते तूप मी ते. 2-2.5 चमचे तूप टाकले. आता छान मिक्स करून घेऊयात.
हे पहा, लगेच कसं कलर चेंज होतोय. कॅमेऱ्यात दिसतोय का नाही माहीत नाही. एकच मिनिट, मी पूर्ण हलवून घेते चांगलं. हे पहा, व्यवस्थित असं हलवलं आहे. आता याच्यात आपण छान म्हणजे परतलं आहे तुपावर. आता याच्यात आपण दूध टाकून घेऊयात आणि त्यानंतर साखर टाकूयात. सिंपल पद्धतीने केलं आहे, खूप असं वेगळं काही नाही केलं त्याच्यात. दूध टाकलेलं आहे. दुधाची जी मलाई आहे ती काढायची नाही आहे, जेणेकरून त्याला एक आपण खवा घातल्यावर जसं येतं ना स्ट्रक्चर तसं वाटतं ते. हे पहा, इथं दुधाला मलाई आलेली आहे, हे आपण त्याच्यात टाकून घेऊयात. मलाई टाकली, तसंच अजून थोडंसं दूध पण टाकूयात, जेणेकरून शिजन पूर्ण छानपैकी. हे पहा, छान असं शिजू द्या. आता हे थोडं शिजत आलं की मग आपण यात साखर टाकूयात. इथं शिजतंय तोपर्यंत इथं बदाम खिसून घेतले तुम्ही, ते टाकून घेऊयात, जेणेकरून दुधामध्ये बदाम पण शिजून निघते व्यवस्थित. हे पहा, छान अशी उकळी येते याला. पहा, आता आपण यात साखर टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, किती तुम्हाला गोड लागतं तसं. मी पण टाकते. हे पहा, जेणेकरून साखर पूर्ण ते मिक्स होऊन जाईल. साखर टाकून झाली. मी साधारण 1.5 वाटी साखर टाकली आहे, कारण मुलांना गोड आवडतं. छान असं शिजू द्या आता हे. तोपर्यंत आता आपण उठवूत मुलांना. रुद्र तर उठला, खूप खुश झाला पप्पांना पाहून. आता आपण अंशूला उठवूयात, त्याची रिॲक्शन पाहूयात कशी आहे. चला तर मग आता आपण अंशूला उठवूयात. इथं मी ड्रिंक घेतलं आहे, माझं वेट लॉस ड्रिंक. चला पाहूत आता. ऐ उठा, चला स्कूल जायचं, उठा.
उठा उठा, तुला सरप्राईज आहे एक. सांगू नको, सांगू नको, सांगू नको. उठा, ते बघ सरप्राईज काय आहे बघ, ते बघ. उठ. काय आहे? काय आहे सरप्राईज? पप्पा आली ना, कशी सरप्राईज दिलं पप्पांनी. कसं पाहतोय. चलो उठो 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 उठो.
स्कूल को जाना है.
चला स्कूलला जायची. चला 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 चला, उठा, दातू घासा, चला. Good morning.
आमच्या मॅडम काय म्हणतात माहिती का? तुम्हाला घरी जायचंय तर राहा.
चला चला, उठा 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 उठा. पप्पी द्या पप्पांना. हे आशा पळाला दादाचाच. दादू चलो उठो, चलो नहा धो के फिर तैयार होके फिर बैठो पापा के पास. चलो. आंघोळ बिंघोळ करा, चला. आता छान असा शिजत आला आपला हलवा आता. इथं आम्ही बॅग उघडायचा प्रयत्न करतोय, पण आम्हाला काय बॅग उघडाय ना. आता अंशू ट्राय करतोय, पप्पांनी काय आणलंय ते पाहायचं आहे आम्हाला, आहे का नाही? पण आम्हाला बॅगच उघडत नाहीये. सगळ्यांनी ट्राय करून झालं.
माझी बारी राहिली आहे.
चलो करो.
मी खूप सगळे कोट टाकणार आहे, मला माहिती आहे.
नाही, लय नाही टाकायचं. हे पाहता, याचा पण प्रयत्न चाललाय.
तिकडे पाण्याचा आवाज येतोय, त्यामुळं आवाज नसेल येत. हे पहा, फायनली आपला हलवा छान असं शिजलाय. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता वाफ येते सगळी कॅमेऱ्यावर. छान असं झालेलं आहे. आता दूध आटलं की आपला हलवा रेडी. इथे आपला गाजरचा हलवा तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला आपली गाजरच्या हलव्याची रेसिपी ते मला नक्की सांगा. तसंच पुढं काय होतं आहे ते बघू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. गाजरचा हलवा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.